तर ही आपली अशी रूम होती आजच्या स्टेजची. आणि राहुल ऐ येतो, झोप, ठीक आहे. आणि ही सेकंड रूम होती. गौरव येतो मग, झोप, ठीक आहे. सो आता निघूया आपण आपल्या ट्रॅव्हलिंगसाठी रायगडला. इथे कॉलनी आहे, वरती आपली रूम होती या या साईडला. चौकात ही अशी कॉलनी आहे, कॉलनीचं नाव काहीच बरंचसं काहीतरी आहे. आणि इथून आता चेकआउट करत आहे मी. सकाळचे सहा वाजून सहा मिनटं झाले. सो चला आता निघूया रायगडसाठी. सहा वाजून सहा मिनटं झाले. आता आहे साने चौकात एका कॉलनीतून चेकआउट केलं रूमवरून. मित्र झोपूनच होते. मी सकाळी सकाळी निघालो आपल्या ट्रॅव्हलिंगसाठी. सो पुढून साने चौकातून आपल्याला एक बस पकडायची आहे, सिटी बस, जी की जाते टांगे चौकला जाते आणि ती थांबते निगडीत. आणि निगडीतून एक बस पकडायची आहे जी की जाते फेज थ्रीसाठी आणि तिथून मग पिरंगुटसाठी जायचं आहे. सो चला आजचा इतका एक रूट आहे आपला पिरंगुटपर्यंत आणि पुढं लिफ्ट घेऊन जाणार आहेत. टोटल डिस्टन्स आहे पुण्यापासून साने चौकापासून एकशे पस्तीस किलोमीटर रायगड किल्ला. सो चला मग आता जाऊया. रायगड किल्ला एकशे पस्तीस किलोमीटर आहे. आणि काल तर खूप जास्त जोराचा पाऊस पडला. सकाळ सकाळचा एक एक्सपिरियन्स नवीनच उत्साह असते. तो हे आहे साने चौक आणि त्या साईडनं बस भेटणार आहे आपल्याला. सो साने चौकातून निगडीसाठी बस पकडली आणि तद तदनंतर पुढं निगडीवरून आपलं फेज थ्रीसाठी बस पकडली आणि आता आहे फेज थ्रीमध्ये. हा असा काहीसा फेज थ्रीचा इलाका आहे. आणि माहीत आहे का, कमीत कमी दोन तास तर लागलेच मला. हां, सहा वाजता मी निघालो रूमवरून आणि दोन तास म्हणजे आता सात सात सत्तावन्न झालेले आणि बाहेर आहे आता मी. दोन तास बाहेर निघायसाठी लागले कारण बस नव्हती लागत आणि बस उशिरा लागली म्हणूनच बाहेर निघायसाठी उशीर झाला. साला लोकांची जिंदगी अशी आहे माहीत आहे का, सिटीमध्ये कसं आहे, सकाळपासून तीन वाजेपासूनच निघतात, तीन वाजेपासून तयारीला लागतात, आंघोळ करणं. आता माझा एक मित्र आहे ऋषी नावाचा, त्याची आज सकाळची ड्युटी होती. तो इतक्या सकाळी उठला, तीन वाजताच उठला. गावाकडले लोक इकडे पलायन करतात कंपन्यामध्ये, आणि बाकी काही कामांसाठी. तसं आता म्हटलं जातं की महाराष्ट्रातले कमी आहेत, पुण्यात महाराष्ट्रातले कमी आहेत, मुंबईत महाराष्ट्रातले कमी आहेत, पण महाराष्ट्राच्या बाहेरचे खूप जास्त प्रमाणात आहे. समजा बिहारचे आणि अजून बिहार, यू पी या दोन राज्यातील जास्ती असतात, कारण का तिकडे शेतीवाडी नाही म्हणून. सो काय ना, हा जो वे आहे रायगडला जातो आणि माझी तर इच्छा हीच राहील की रायगडला जाणारेच मला लिफ्ट द्या, कारण डायरेक्ट रायगडला जाता येईल मग. आणि भाऊ लिफ्ट भेटली तर चांगलंच आहे रायगड साईड डायरेक्ट, कारण का हा वे डायरेक्ट रायगड साईडला जातो आणि हा सरळ रायगड मुंबई जो आहे ना मुंबई हायवे, त्यावर रोड जातो हा. सो मित्रांनो, खूप उशिरानंतर तर नाही म्हणता येणार आहे, पण मला लवकरात लवकर म्हणजे दहा मिनिटात पुण्याच्या हायवेवरून, सॉरी हा हायवे कोणता हायवे आहे, रस्ता आहे कोकण हायवेवरून एक राय कोकण ते रायगड, सॉरी कोकण
कोकण, रायगड, पुणा पुणा रायगड,
अरे कहना क्या चाहते हो?
सॉरी पुणा रायगड या हायवेवरून एक लिफ्ट भेटली, जी की खूपच लवकर म्हणजे दोन अगदी दोन मिनिटात लिफ्ट भेटली आहे. आणि ते आता कोकण सॉरी आपला हां पुणा ते रायगड हा वे आहे आणि ते कोठवडी फाटापर्यंत जाणार आहे काका.
पुणा ते रायगड.
सो मित्रांनो, हे गाव पिरंगुट आहे आणि इथं कसं आहे माहिती आहे का, या साईडला पुण्या साईडला एक चौक असतो, चौकामध्ये सर्व गावातील मजूर जमा होतात आणि कोणीही आलं कॉन्ट्रॅक्टर, शेतीसाठी काम असो की मिस्त्री काम असो, इथून मजूर घेऊन जातात डायरेक्ट त्यांच्या कामासाठी. म्हणजे इकडली हे सिस्टीम एक चांगलं आहे की ज्यांना काम पाहिजे ते इथं येऊन उभं राहायचं आणि ज्यांना कामगार पाहिजे कामासाठी ते इथून घेऊन जातात या फाट्याहून. म्हणजे असं इथंच नाही तर मी चाकणमध्ये पाहिलं होतं जेव्हा मी इथं चाकणमध्ये कंपनीला होतो. आणि हां, सांगायचं राहिलं की आता हा जो भाग आहे हा कोकण भाग आहे, जो की सह्याद्री पर्वतरांगा याने व्यापलेला आहे. काही समुद्र किनारपट्टी आहे, काही सपाट भाग आहे. पण आता मी जे आहे समुद्र सॉरी सह्याद्री पर्वतरांगा जी आहे सु सुरुवात झालेली आहे. पुण्यापासून मागं आल्यानंतर पूर्ण सह्याद्री पर्वतरांगा लागतात. आता इथून थोडा वेळ अजून चालायला लागणार आहे. गाव पार केल्यानंतर पुढं लिफ्ट मागूयात. रायगडसाठी नाही मिळणार, पण हायवेसाठी पुढं जाऊन कोणता एक हायवे आहे म्हणते तिथपर्यंत, आणि पुढून मग तिथून रायगडसाठी. त्या गावात आता हे गाव आहे खूप मोठं आणि गावात लिफ्ट कोणी देत नाही, त्यासाठी या गावाच्या बाहेर निघावं लागेल. त्यासाठी पायी चालत आहे, खूप जास्ती कष्ट घेऊन राहिलो, पायी चालत आहे बाहेर जायसाठी. बरं हां, एक सांगायचं राहिलं, सकाळी मी सांगितलं ना तुम्हाला ते पुण्यातलं आहे. पुण्यात आपलं काय असते धावपळीचं जीवन शहरातलं कसं असते तर तर काय झालं, हां, मी आज सकाळी उठलो होतो. माझा मित्र आज इतका सकाळी उठला, म्हणजे मला वाटलं होतं की जॉबवाले लोक उठत असेल पाच पाच वाजता, बरोबर आहे, पण तो अगदी सात सॉरी तो अगदी तीन वाजता उठला. तीन वाजता उठल्यानंतर जॉबसाठी तयारीला लागला आणि मग जॉबच्या तयारीला लागला. म्हणजे तीन वाजता कोणी उठतं बे? मी बी नाही उठत. मी जर घरी असलो ना तर साडेआठ, सात साडेआठ खूप झाले, पण घरी काम नसते तितके, जितके आहे ते घरचेच कामं असतात. सो त्याला जॉबसाठी उठावं लागते पण तीन वाजता. म्हणजे शहरातलं जीवन इतकं धडपडीचं आहे की सकाळी उठा, तीन वाजता उठा, म्हणजे चार साडेचार पाच वाजेपर्यंत पूर्ण काम आपलं, आंघोळ करा, सर्व काही करा. त्यानंतर मग कंपनीत जा, आठ घंटे काम करा, घरी या आणि झोपा, परत उठा. त्यात ते जेवण नाही बरोबर बनवता येत नाही, ते रूमवर जेवण नाही बनवत कोणीच. माझे मित्र कोणीच रूमवर जेवण नाही बनवत, बाहेर जेवायसाठी जातात. काल जेवायसाठी गेलो होतो, माझ्या मित्रानं ऑफर केलं होतं जेवण, मला दाखवीन मी. सो त्यानं ऑफर केलं होतं, जेवायसाठी गेलो होतो आणि इतकी पातळ भाजी होती, म्हणजे एकदम पातळ, असं वाटतही नव्हतं ती भाजी आहे की काय तर, म्हणजे पाण्यासारखी. आणि त्यातनी वरण होतं, वरणात तर डाळ नव्हती, नावाचं वरण होतं फक्त पिवळं, डाळ नव्हती त्याच्यात. आणि पोळ्या होत्या, पोळ्या एक बऱ्या होत्या. सो म्हणजे मेसचं जेवण नाही परवडत नाही, म्हणजे सिटीत जर असलं तर मेसचं जेवण नाही परवडत, स्वतःहून बनवलेलं चांगलं असते. सो असं काही सिटीचं जेवण आहे, म्हणजे कामासाठी, पैशासाठी आणि जे फॅशनेबल लाईफ जगण्यासाठी आपण गाव सोडून सिटीकडं पलायन करतो, त्याच्या नादात आपलं शरीरयष्टी काय बिघडते, बिघाड होते. हे म्हणजे मी पाहिलं काल. एक माझा मित्र आहे, म्हणजे तो कॉलेज लाईफला असताना माहीत आहे का एकदम जाड मस्त होता. आणि मग इकडं आमचं कॉलेज झालं आणि I T आयला होतो मी तेव्हा. कॉलेज झालं, कॉलेज झाल्यानंतर तो आणि माझे जे जे काही तुम्ही काल पाहिले ते मित्रमंडळी, तो एक ऋषी नाही पाहिला असेल. सो ऋषी होता, पण तो जॉबला गेला होता, म्हणून मी कालच्या ब्लॉगमध्ये दाखवू नाही शकलो. सो असे आम्ही जे मित्रमंडळी होतो त्यातला एक मित्र होता राहुल नावाचा. सो तो एकदम जाड गब्बू होता आणि माहीत आहे का इथं आल्यानंतर जॉबसाठी एकदम सारी हालत सोडली त्याने. म्हणजे कसं आहे, आपण जर फॅशनेबल लाईफ जगायचं पा जगायचं पाहतो म्हणजे काय पाहतो आपण, गावाकडली चांगली आणि समृद्ध समृद्धमय जीवन सोडून देतो आणि आपल्याला पाहिजे, आपण पाहतो की ते शहरातले लोक कसे जगत आहेत, ते कसे राहते, ते कसे फिरते, हे करते ते करते. पण मी हे हे अनुभव केला की बघा, गावात गाव सोडून आपण दहा हजार दहा पंधरा हजार रुपयासाठी शहर शहरात.
येतो आणि शहरात आल्यानंतर रूमचं भाडं पाच हजार रुपये वेगळं, पर कॅन्डिडेट सोडा तीन हजार रुपये पर कॅन्डिडेट, आणि जेवणाचा खर्च वेगळा आणि बाकीचा खर्च वेगळा. सो म्हणजे उरतेतच किती, येऊन जाऊन येऊन जाऊन उरतेच पाच हजार. पाच हजारात काहीच होत नाही आज. म्हणजे झालं असं आहे की तुम्ही जर गावात असला तर काहीतरी म्हणजे घरी राहून घरचं काम करून काहीतरी कमवू शकता स्वतःच्या लाईफसाठी. पण जर श सिटीत आला तर सिटीत आल्यानंतर तुमचं जीवनशैली आणि ते तुमच्या शरीराची रचना हे पूर्ण बिघडून जाते. सो मित्रांनो, खूप वेळानंतर जे पिरुंगुट नावाचं गाव आहे त्याच्याहून थोडं पुढं आलो होतो, आठ दहा किलोमीटर एक लिफ्ट भेटली होती. आणि तदनंतर ते गावाबाहेरून गावाच्या आतमध्ये लिफ्ट भेटली. तो बोललेला की तीस किलोमीटर बाहेर जाणार गाव गावाच्या समोर, पण त्याचं काय झालं काय माहिती, तो तिथंच थांबला आणि मग बोलला की मी इथपर्यंतच आहे म्हणून. तर नंतर मी ते गाव पायी पायी चालत आलो. पायी पायी चालत आल्यानंतर थोडं थांबलो बाहेर आणि मग हे दोघं दादा आले होते. हे हे पण रायगडलाच चाललेले आहेत. मूळ मूळ हा दादा पुण्याचा आहे आणि तू कुठचा आहे दादा?
इंदापूर.
इंदापूरचा आहे. सो हे दादा दोघं पण रायगडला चाललेले आहेत. आणि सो म्हणजे कसं मी लिफ्टसाठी ट्राय करत होतो, जास्तीत जास्त झाला असेल अर्धा घंटा म्हणजे तीस मिनिट, आणि लिफ्ट भेटत नव्हती. मग मी तर अजून मग मी म्हटलं, आणि काय झालं माहिती आहे का, एक कार थांबली पुढं जाऊन आणि त्याच्या मागे ही पण कार थांबली होती. म्हणजे कसं एका कधी कधी काय लिफ्ट भेटत नाही आणि भेटली तर दोन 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 गाड्या थांबतात माहिती आहे का. आणि बस आता इथून किती किलोमीटर असेल आपला गड?
एकशे वीस किलोमीटर.
एकशे वीस किलोमीटर. सो एकशे वीस किलोमीटर गड आहे रायगड आणि जवळपास आपल्याला एक एक तास तर लागेलच, एक दीड तास, हां दीड दोन तास लागेल रायगडला पोहोचायला.
दीड हा दीड दोन तास.
सो थोडं बसतो ॲडजस्ट, आताच बसलो आहे आणि व्हिडिओ स्टार्ट केला आहे. थोड्या वेळानं अजून काही टाईम लॅप्स आहे आणि काही सिनेमॅटिक शॉर्ट्स आहे. सो एन्जॉय करा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवराय. मित्रांनो, मी आता रायगडच्या पायथ्याशी आहे. जस्ट बसमधून उतरलो आणि आता रायगडच्या पायथ्याशी आहे. आता वाजले दोन वाजून अठ्ठावीस, म्हणजे अडीच वाजत आले. रायगड चढायचा आहे आणि ह्या महाराजांच्या काळातील पायऱ्या आहेत आणि ह्या आत्ताच्या काळातल्या पायऱ्या आहेत.
सो हा आपला टेंट आहे आणि बॅग ही आहे आणि मॅटही टाकलेली आहे. ही मॅट आहे, बॉटल, बूट, ही बॅग आहे आणि ही छोटी बॅग आहे. हे टेंटचं कवर आहे आणि हा आपला टेंट आहे. आणि बाहेर असं काहीसं वातावरण आहे. इकडं पण टेंट लागलेले आहे आणि इकडं पण आहे. तिकडं पण खूप सारी गर्दी आहे होळीच्या माळावर. झूम करून दाखवतो. मर्दानी खेळ चालू आहे, इथून दिसणार नाही. आणि तिकडं सदर आहे महाराजांची आणि प्रवेशद्वार आहे सदरीचा. सर्व टेंट लागलेले आहे आणि हे बाजारपेठ आहे. तदनंतर इकडं सर्व बाजारपेठेमध्ये टेंट आहे आणि ती टकमक टोक आहे. हे टकमक टोक आहे, दिसत आहे का नाही माहिती नाही. टकमक टोक आहे, पोलिसांची रहदारी आहे तिथं. आणि इकडं अन्नछत्र लागलेलं आहे साईड.
मगाशी दाखवलं तसं हे अन्नछत्र आहे. तर नंतर इकडं असे पूर्ण टेंट आहेत आणि इकडं रायरेश्वराचं मंदिर आहे, जे की आता सर्व आभाळाच्या वातावरणात दिसत नाही आहे. आणि हा आपला टेंट आहे इथं. जय. आणि हा मी आहे. सो आता वाजलेत पाच वाजून अठरा मिनिट झाले आणि तिकडं मर्दानी खेळ चालू आहे होळीच्या मळ्यावर. सो मित्रांनो, आजचा दिवस अशा प्रकारे गेला आपला मस्त. पण आता पाणी चालू झालं. मी होतो होळीच्या मड्यावर, मर्दानी खेळ चालू होते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये भेट भेटणार आपल्याला पाहायला सहा जूनचा शिवराज्याभिषेक सोहळा. सकाळपासून तर सायंकाळपर्यंत पूर्ण सोहळा पाहायला भेटेल. तर हां, मी तुमचा लाडका आणि आवडता तुषार पाटील. Vishwa Bhraman या चॅनलवर तर आपलं सहर्ष स्वागत आहे. इंस्टाची I D मी दिलेलीच आहे, Tushar Patil one four three. नक्की जाऊन फॉलो करा आणि टाकलेल्या पोस्टला लाईक करा आणि रील्सला लाईक करा. पुढचे अपडेट पाहण्यासाठी नक्की फॉलो करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि सुदृढ राहा. मी तुमचा लाडका तुषार पाटील. धन्यवाद.